राष्ट्रवादीचे घड्याळ व चिन्ह हातून गेल्यानंतर शरद पवार आज पहिल्यांदाच बारामतीमध्ये आहेत. दुपारी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत अनेक मुद्द्यांवर भाष्य केले. यावेळी त्यांनी विधानसभा अध्यक्षांवरही टीका केली. पक्ष, चिन्ह काढून घेणे हा आमच्यावर अन्याय आहे. पक्ष आणि चिन्हाबाबत निर्णय सेटलमेंट करून घेतला गेला, असा हल्लाबोल शरद पवार यांनी केला. बारामतीचे लोक आम्हाला ओळखतात. आम्ही भावनात्मक अपील करण्याचे कारण नाही. कारण बारामतीचे लोक आम्हाला वर्षानुवर्षे ओळखत आहेत. त्यामुळे आम्हाला भावनात्मक अपील करण्याची गरज नाही. पण विरोधकांकडून ज्या पद्धतीने भाष्य वापरले जाते, त्यांचे भाषण पाहता बारामतीचे लोक नोंद घेतील, असे त्यांनी म्हटले आहे. बारामतीमधील अजित पवार गटाचा बूथ कमिटी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यादरम्यान बोलताना अजित पवार यांनी आपल्याला परिवारात एकटे पाडण्यात आले असल्याची भावना व्यक्त केली. त्यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचं नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली. अजित पवार यांचं वक्तव्य शरद पवारांची प्रतिक्रिया अखेर समोर आली आहे. संपूर्ण लोक एकाच कुटुंबाच्या मागे आहेत आणि मीच एकटा आहे, हे भासवणं म्हणजे लोकांना भावनिक करून त्यांची सहानुभूती मिळवण्याचं काम आहे, अशा शब्दात शरद पवार यांनी अजित पवार यांना टोला लगावला.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.